भरपूर हाय प्रोटीन्सने भरलेले हे स्प्राऊट पराठे बनवायला पण सोपे आहेत, अगदी कमी वेळामध्ये बनतात, त्याचबरोबर गरमागरम हे चवीला पण खूप छान लागतात. तर ते कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. स्प्राऊट पराठे बनविण्यासाठी इथे मी छान असे मोड काढून मूग घेतलेले आहेत आणि ते छान असे कोरडे करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये अजिबात पाणी नाही आहे आणि आपल्याला पाणीही घालायचं नाही आहे. तर आता मी हे पराठ्यासाठी हे मूग आहेत ना ते मी वाटून घेते, पण ते जाड आपल्याला वाटून घ्यायचे, जाडसर वाटून घ्यायचे, एकदम बारीक याची स्मूथ पेस्ट करायची नाही आहे. तर मिक्सरच्या जारमध्ये घालून मी हे जाडसर वाटून घेणार आहे. याचे जर आपल्याला डोसे बनवायचे असतील ना तर आपण ही याची पेस्ट छान अशी स्मूथ अशी करून घ्यायची आहे. तर मी ह्याचे पराठे बनवणार आहे, तर मी थोडेसे जाडसर वाटून घेते. तर आता ह्याच्यामध्ये मी इथे हिरवी मिरची, 2 ते 3 लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. आता आपल्याला हे छान असं वाटून घ्यायचं आहे. मी हे किसून घेतलेलं आहे. किसून याच्यासाठी घेतलेलं आहे कारण स्प्राऊट आपण जाडसर वाटणार आहोत, तर आलं लसूणचे तुकडे ह्याच्यामध्ये छान वाटले जाणार नाही म्हणून मी हे किसून घेतले. आता तुमच्याकडे पेस्ट असेल तर ती पेस्ट वापरली तरी हरकत नाही. तर आता आपण ह्याच्यामध्ये पाणी न घालता आपण हे जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी थोडीशी 1 चमचा चवीसाठी साखर घालते. साखर घातल्याने पराठ्यांना ना खूप छान चव येते. तर हे वाटून घेऊया. तर इथे मी हे असे जाडसर वाटून घेतलेले आहेत स्प्राऊट. तुम्ही पाहू शकता त्याच्यामध्ये छोटे छोटे तुकडेसुद्धा दिसत आहेत. तर आता मी हे दुसऱ्या ताटामध्ये काढून घेते. स्प्राऊट आपण याच्यामध्ये ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. ताटामध्ये काढून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये काही मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, त्याचबरोबर हळद पाव चमचा, पाव चमचा लाल तिखट. लाल तिखट आपण कमी घालायचे, आलं लसूण आपण घातलेलंच आहे. आणि भरपूर सारी कोथिंबीर घालायची. कोथिंबीरीने ना पराठ्यांना खूप छान असा स्वाद येतो. आणि इथे मी थोडंसं ना तेल घेते. तेल घेतल्यामुळे काय होतं, पराठ्याचं जे पीठ आहे ना ते छान असं मळलं जातं व्यवस्थित. आता मी इथे 1 वाटी मी स्प्राऊट घेतलेले आहेत, तर मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेते. गव्हाचं पीठ जास्त झालं तर पराठ्यांना ना छान अशी चव येणार नाही, कारण ते चपातीसारखे लागणार. आणि जर पीठ कमी झालं तरी हरकत नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. पराठे उलट आपले छान बनतात, पीठ कमी झालं तरी चवीला पण खूप छान लागतात. तर इथे आपण हे छान असं मळून घेऊन आपल्याला 5 मिनटं हे पीठ रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे, कारण आपण अद्रक लसूण हिरवी मिरची घातली त्याचा जो फ्लेवर आहे ना तो छान पिठामध्ये उतरला जाईल. तर इथे मी आता तेल लावून घेते थोडंसं आणि हे 5 मिनटं आपण ठेवणार आहोत. पीठ जास्त वेळ आपल्याला ठेवायचं नाही आहे, कारण त्याच्यामध्ये थोडंसं मॉइश्चर आहे, त्याच्यामुळे पीठ पातळ होणार आणि पीठ पातळ झालं तर आपले पराठे जे आहेत ना ते लाटतेवेळी चिटकले जाणार आणि मग कडक लागणार. त्यासाठी आपल्याला 5च मिनटं ठेवायचं आहे, जास्त वेळ ठेवायचं नाही. तर आता हे पीठ इथे छान असं मऊ झालेलं आहे. आता आपण पराठे बनवायला घेऊया. तर इथे मी पराठ्याचे पेढे बनवून घेते. आता पराठे आपल्याला लाटतेवेळी ते पातळ लाटायचे नाही आहे, थोडेसे जाडसर लाटायचे आहेत. पातळ लाटल्याने ते कडक होणार.
आणि ते फाटले जाणार, कारण त्याच्यामध्ये स्प्राऊटचे तुकडे आहेत ना त्याच्यामुळे. तर आता आपण हे थोडेसे जाडसर असे लाटून घेऊयात. इथे मी हे पराठे लाटायला सुरुवात केली आहे. ते थोडेसे फाटले जातात, तुकडे आहेत ना त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे. तर हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचे आहेत. पराठे आहेत ना खूप छान लागतात चवीला, त्याचबरोबर मुलांना पण खूप आवडतात. मुलांना टिफिनसाठी किंवा आपल्या मोठ्यांना नाश्त्यासाठी जरी बनवलं ना तरी पण खूप छान लागतात आणि भरपूर लगेच पोट भरलं जातं. तर इथे मी हा तवा घेतला आहे, तव्यावरती मी थोडंसं तेल टाकून घेते. तेल टाकल्याने काय होतं, पराठे आपले आहेत ना ते तव्याला चिटकणार नाही आणि सहज असे हलले जातात, निघले जातात. तर इथे मी पराठा टाकते तव्यावरती आणि छान असं आपल्याला एकदम लो फ्लेमवरती शेकून घ्यायचे आहेत, कारण अद्रक लसूण हिरवी मिरची त्याचबरोबर स्प्राउट्स हे कच्चे आहेत, तर ते छान असे भाजले पाहिजे, शेकले पाहिजे. त्यासाठी आपल्याला लो फ्लेमवरती शेकून घ्यायचे आहेत. आता हे चवीला खूप छान लागतात, त्याचबरोबर याचा रंगही तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसतोय. आणि आता हे शेकल्यावरती पण याचा किती रंग छान दिसतोय ते बघा, किती मस्त असा गोल्डन कलर दिसतोय. तर हे पराठे आहेत ना मुलांसाठी, टिफिनसाठी मुलांच्या अगदी परफेक्ट आहेत, भरपूर प्रोटीन्स आहेत आणि मुलांनाही आवडतात हे पराठे खायला. तर मी हे पराठे इथे छान असे शेकून घेतलेले आहेत. खूप मस्त असा खमंग वास येतोय. तर अशा प्रकारे आपण हे बाकीचे पराठे पण आपण शेकून घेऊयात. स्प्राऊट पराठे बनवून इथे माझे रेडी झालेले आहेत. पाहू शकता मस्त दिसत आहेत, खूप छान असा खरपूस वास येतोय. आणि आपण हे खायचे कशासोबत, तर इथे मी बटाट्याची भाजी घेतलेली आहे. तर आपण खाऊ कशासोबत शकतो, दह्यासोबत खाऊ शकतो, चहासोबत, टोमॅटो केचपसोबतसुद्धा खूप छान लागतात. आणि मी ते बटाट्याच्या भाजीसोबत घेतले. बटाट्याची भाजी आणि पराठ्याचं कॉम्बिनेशन खूप छान होतं, मस्त लागतात चवीला आणि मुलांना खूप आवडतात, मला पण खूप आवडतात. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. Thank you so much.